पूरग्रस्त शेतकऱ्यांचा भार ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर. एफ आर पीचे तुकडे, एकरी दहा ते बारा टन ऊस उत्पादन घटलं असतानाच पंधरा रुपयांची कपात, असली दलाली बंद करा, राजू शेट्टींचा हल्लाबोल. भीषण महापूर परिस्थितीने राज्यातील शेतकऱ्यांची दैना झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आता सोलापूरसह मराठवाड्यातील पूरबाधित शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने काढलेल्या फतव्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांची चांगलीच कोंडी झाली आहे. सरकारनं सरकारने ऊसाला प्रतिटन पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये पाच रुपये बाधित शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत, तर दहा रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला दिले जाणार आहेत. त्यामुळे अतिवृष्टी बाधितांसाठी पंधरा रुपयांची कपात केली जाणार असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दणका बसला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी या निर्णयावर सडकून टीका केली आणि त्यांनी दलाली सरकारने बंद करावी असा प्रहार केला. हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचं नसून ajitpawar आणि विखे पाटलांसारख्या साखर सम्राटांच्या बाजूचे असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान अतिवृष्टी बाधितांसाठी प्रति टन पंधरा रुपये कपात केली जाणार आहे. पंधरा रुपयांपैकी पाच रुपये बाधित शेतकऱ्यांना, दहा रुपये मुख्यमंत्री सहायता निधीत जाणार आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ऊस गाळप मंत्री समितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. दुसरीकडे ऊस उत्पादकांकडून शेतकरी घेण्याला साखर संघानं विरोध केलेला आहे. राज्यात एक नोव्हेंबरपासून यंदाचा ऊस गाळप हंगाम सुरू होणार आहे.
काल मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून प्रति टन पंधरा रुपये कापून घेऊन त्यातले पाच रुपये पूरग्रस्तांच्यासाठी द्यायचे आणि दहा रुपये मुख्यमंत्री निधीला जमा करायचे अशा प्रकारचा निर्णय झाला. म्हणजे एक प्रकारे पूरग्रस्तांच्या नावाखाली राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या ऊसाच्या पैशावर दरोडा टाकायचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता यावर्षी अतिवृष्टीमुळं ऊसाचं उत्पादन सुद्धा एकरी दहा ते बारा टनानं घटलेलं आहे हे सरकारला माहिती आहे. म्हणजे अतिवृष्टीचा बाधित ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा आहे. महापुरामध्ये आणि अतिवृष्टीमध्ये ऊसाचंही नुकसान झालेलं आहे. असं असताना टनाला पंधरा रुपयाचा दरोडा ऊस उत्पादकांच्यावर पडतोय. खरं तर ज्या मंत्री समितीमध्ये बसलेले ajitpawar असतील किंवा विखे पाटील असतील, या विखे पाटील अजित पवारांना खुश करण्यासाठी याच राज्य सरकारनं यावर्षी मार्च महिन्यामध्ये हायकोर्टानं जो एक रकमी एफ आर पी देण्याच्या संदर्भातला निर्णय दिलेला होता, त्या निर्णयाला आव्हान सुप्रीम कोर्टामध्ये राज्य सरकारनं दिलेलं आहे आणि त्याला स्थगिती मागण्याचा प्रयत्न केलेला होता. सुदैवानं कोर्टानं राज्य सरकारची मागणी फेटाळून लावली. म्हणजे जिथं ऊस उत्पादक शेतकऱ्याला एक रकमी एफ आर पी मिळू नये म्हणून राज्य सरकार सुप्रीम कोर्टामध्ये जातं, तेच राज्य सरकार पूरबाधितांच्या नावाखाली ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यावर जर का टनाला पंधरा रुपयाचा दरोडा टाकत असेल तर हे आम्हाला अजिबात मान्य नाही. याच्या टोकाच्या प्रतिक्रिया उमटल्याशिवाय राहणार नाही. सरकारला तो नैतिक अधिकार राहिलेला नाही, कारण सरकार हे कारखाना कारखानदार धार्जिना झालेला आहे.